शेतकरी बांधवांनो नमस्कार. खानदेशी दुनिया या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलला माझ्या सर्व शेतकरी बांधवांचं मी पुन्हा एकदा स्वागत करत आहे. शेतकरी बांधवांनो, आज वार शुक्रवार 28 नोव्हेंबर 2025. तर शेतकरी बांधवांनो, अनिल शेठ गजरे यांच्या दावणीला परत टॉपच्या Hf गाई विक्रीसाठी आलेल्या आहेत. गायींची क्वालिटी एक नंबर असणार आहे मित्रांनो. कमीत कमी 20, 25 आणि 30 प्लस दुधाच्या गॅरंटीच्या गाई आणि मोठ्या मापाच्या अंगाची साडीची बोली असलेल्या गाभण गाई. जर तुम्हाला खात्रीशीर गाई खरेदी करायची असेल गोट्यातल्या आणि घरगुती, तर आपले अनिल शेठ गजरे यांच्याशी एकदा नक्की संपर्क साधा. पाहू शकता आपण व्हिडिओमध्ये गायींची क्वालिटी पहा मित्रांनो आणि गाईची साईज पहा तुम्ही. फुल फुल साईजच्या गाईत आणि चांगल्या कमीत कमी 25 प्लस दुधाची गॅरंटीच्या गाईत मित्रांनो. पाहू शकता आपण या ठिकाणी जी गाभण गाय असेल ते तुम्हाला लगेच त्या ठिकाणी अंग आणि आचलची गॅरंटी भेटणार आहे आणि जनलेल्या गायीची लाईव्ह मिल्किंग तुम्हाला चेक करून दिली जाणार आहे. पाहू शकता आपण या ठिकाणी घरगुती गाई आहेत मित्रांनो आणि त्यांच्या दावणीला कमीत कमी 20 ते 25 गाई रोजच्या उपलब्ध असतात आणि आपल्या चॅनलच्या माध्यमातून पूर्ण महाराष्ट्र, MP, Gujarat, Hyderabad, Telangana अशा बरेच राज्यातून या ठिकाणी शेतकरी बांधव येतात आणि गाई खरेदी करतात. कारण मित्रांनो, व्यवहार अतिशय सुंदर आहे आणि या शेतकऱ्यांना परवडेल अशा गाई ते खरेदी करून देतात. पाहू शकता आपण या ठिकाणी. व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पहा, जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओ कसा वाटला तोही कमेंट करण्याचा प्रयत्न करा आणि ज्या आपण शेतकरी बांधवांना गाई खरेदी करायची असेल तर अनिल शेठ गजरे यांच्याशी नक्की संपर्क साधा. आणि मित्रांनो, तुम्हाला जर महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध Loni गाय मार्केटमधून गाई खरेदी करायची असेल तर मंगळवार आणि बुधवार तुम्हाला 2 दिवस त्या मार्केटमधून गाई खरेदी करून देतील आणि आडे दिवस जर आहे तर त्यांच्या गोठ्यामध्ये निवांत तुम्हाला गाय पाहता येईल, व्यवस्थित व्यवहार करता येईल. तर तुम्ही कधी पण या, 24 घंटे कधी पण कोणत्याही वाराला या, तर तुम्हाला त्या ठिकाणी गाय वगैरे आपण उपलब्ध करून देणार आहे. पाहू शकता आपण या ठिकाणी गायींची क्वालिटी मस्त आहे. बरेच शेतकरी बांधव कमेंट करतात की आमच्या वातावरणामध्ये सूट होतील अशा गायी भेटतील का? नक्की भेटतील. कमी टक्केवारी गाई पण तुम्हाला अनिल शेठ गजरे खरेदी करून देतील. तुम्हाला प्युअर पाहिजे असेल, प्युअर याचं पाहिजे असेल, ती पण खरेदी करून देतील मित्रांनो. तर नक्की जा, या आपल्या व्हिडिओला लाईक करत जा मित्रांनो, शेअर करत जा. तुम्हाला आपल्या अनिल शेठ गजरेंचा व्यवहार खूप छान आहे. कारण मित्रांनो, मला बरेच जण कमेंट करतात किंवा फोनच्या माध्यमातून सांगतात की तुम्ही खूप चांगल्या माणसाची व्हिडिओ बनवतात. कारण अनिल शेठचा व्यवहार म्हणजे एक नंबर व्यवहार आहे मित्रांनो. आतापर्यंत भरपूर शेतकरी बांधवांनी यांच्याकडे गाई खरेदी केलेली आहेत आणि आतापर्यंत यांच्या एक नंबर कमेंट आलेले आहेत आपल्या चॅनलच्या माध्यमातून, खूप छान व्यवहार आहे म्हणून यांचावाला. तर तुम्ही पण जा आणि त्यांचा व्यवहार तुम्ही लाईव्ह पहा. आपल्या चॅनलला पण त्यांचे लाईव्ह व्यवहार आपण टाकलेले आहेत मित्रांनो. तुम्हाला पावती बनवून देतील, गाडी बनवून देतील, म्हणजे शेतकरी बांधवांना कशाचाच प्रॉब्लेम येत नाही. पाहू शकता तुम्ही या ठिकाणी क्वालिटी पहा, गाईंची क्वालिटी पहा. पूर्ण व्हिडिओ पहा, तुम्हाला पूर्ण समजेल मी की गाई कशा आलेल्या आहेत. पाहू शकता आपण या ठिकाणी.